हे हाय गाईस सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? I hope समजत असाल, मजेत असाल. Welcome to another new vlog. तर चला निघालोय भुर भुर. कुठं चाललोय भुर सांगा रे, कुठं चालले का ओवी?
खडकीला खडकीला खडकीला.
आयुष्यपण नवरा हटकुनी करणार असं माहितीये. कळकुटा, याला कळकुटेपणा म्हणतात. हे कळकुटी माणसं आहेत. फोडील फोडील अंगात अशा बारीक कळा आहेत ना, काय सांगायलाच नको.
कळकुटी तुम्हीच ना?
झाला असं तू आता बंद कर.
हा शांत बसा, थांबा. तर काय चला आता आम्ही चाललोय आमच्या मामाच्या गावाला. तर ब्लॉग नक्कीच कंटिन्यू करा बरं का, कारण आज ब्लॉग गाडीमधून शूट केलाय, कारण निघालोय आता घाई घाई.
खडकीला.
घरातलं आवरलं होतं, तिथून पुढे आता वाजलं मला वाटतं चार साडेचार वाजले आणि काका आल्या.
ओ साडेचार.
चला चला घ्या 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 घ्या.
केवढ्याला आहे चापा? हे घ्या, हे घ्या पैसे.
अरे वा,
बाबा
ते काय गळ्यात घालायचं काय बावळाटा?
आवडीचं फुल आहे, आवडीचं फुल.
मग कशा काढतो?
सोनचाफ्याची सहा फुलं वीस रुपयाला, म्हणजे किती रुपयाला एक फुल पडलं?
तीन रुपये वीस पैसे.
तीन रुपये वीस पैशाला एक फुल. हा म्हातारा माणूस, ची म्हातारी,
कुठं आहे?
आणि ही आमची पोल. कशी पोल आहेत आमची. डोक्यावरती चष्मा लावलाय मस्त, काय शायनिंग मारतात रे बाबा. किती शायनिंग आहे यांची, किती शायनिंग आहे.
पैसे घेतले म्हणून दादूच्या दादू तुझ्या पैशाची आपण फुलं घेतली ना?
आता मी दाखव बरं. हा.
हम्म?
चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि इथून पुढचा ब्लॉग नक्कीच तुम्ही एन्जॉय करणार आहे, कारण लय करामती तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे.
वासच मस्त यायला लागला गाडीत.
त्याच्यामुळं नक्कीच ब्लॉग कंटिन्यू करा बरं का, अजिबात स्किप नाही करायचा कुठे.
दाढी करायला पाहिजे राव.
तोपर्यंत बाय.
तर हाय गायस, आता फायनली आम्ही पोहोचलोय. तर इकडे चालली स्वयंपाकाची तयारी, दिसतंय. चाललंय धिंगाणा. इकडे चाललंय काम, जे की हे अपूर्ण आहे इथलं. कुठे गेलं?
वाचा तवर येते बघायला.
ते करा, हे लाईट असते ना बारीक करा.
हा. बर बर.
विलायची बारीक करायला सांगितलं.
येतोय तो. हा नाही घ्या. मनी कुठे? मनीला सांगा.
हा, अगं अंजे तुला काळी दिसते, काळी दिसते. येड्यांची जत्रा ग. हा दिसते, आता दिसते. दिसता दिसता इथून.
साखरेची कोणी आण ना.
ओवी इकडे नको येऊ,
काय लागत ते घ्या त्या.
वास येतोय गॅसचा.
लागत ते घ्या त्या आणि त्यांना किती लागले घ्या त्या.
हा आता या, आता या, आता
हा, मग तुम्ही टाका नाही तर अंदाज
हाय करा सगळ्यांनी. हाय ए गायबिया, लाव, चला लावा.
तुम्हाला किती लागते तेवढे घ्या कोणी ते.
धर काय त्याला.
हा दिसली मावशी बाई.
नाही ते मग बाकी त्यांना किती लागते तेवढे घेते. ते आपल्या.
काय करायचंय त्यांना किती
दादा मावशी
आले आले पाणी आलंय लगेच. तुम्हाला काय लागेल तेवढे घ्या. म्हणजे
घर सापलाय ग. अजून वास्तू शांती उद्या, काम चाललंय यांचं आत्ताच.
डबल टेन्शन
पण छान खेळ, छान वाटतंय. झालं पाहिजे कम्प्लीट, म्हणजे साफसफाई देत.
होणार ना ती म्हणले करून देतो आपण दहा साडे दहा पर्यंत.
होय
आज झालं यात फक्त ती
गणू चल हाय कर बाबा.
त्या पाट्या उद्या कधी करायचं सकाळ तरी मावल्याला लावून हात नका लावू. रामभाऊला पण घ्या वाटलं.
रामभाऊ हाय की. इथलं काम अ- अपूर्ण आहे. इथलं काम पूर्ण झाल्यानंतर फायनल लुक. ए बाबा येऊ नकोस पाठीमाग.
ती इतकी रडली, लय रडली, सगळ्या अख्ख्या आईला पेड वाटलं.
रडली म्हणून मग
नाही नाही, पुरी झालं तेव्हा ग आमच्या नंतर.
होय. काय मेहंदी चालली का?
मग आता तुम्ही तिकडे लावली नाही शिकायला
मला माझ्या लेकीने काढली ते पण.
आमच्या सासू सासू सुनाचं.
येऊ द्या की मग.
गुलाबजामुन.
कल को खाएंगे, अभी नहीं. हम दादा
मागं सर, मागं सारखा.
सारख्या पाठीमागे ते येतं बाहेर.
शिरा नुसतं प्रॉब्लेम थोडा थांबा थांबा.
तुमच्या हातात मेहंदी कोणी काढली हो?
बाई
काय लग्नाचं या.
कुठे?
लग्नात एवढी हौस नाही केली ती.
ए हॅपीच्या आईला.
काय केलं?
नाही नाही, तेल नाही लागत.
तू बघतो पाण्याला.
नाही, हे करू दे, इथं काय बॅलन्स करावं लागतं.
हा, ह्याच्यात बॅलन्स करायचं का नाही?
आहे तरी आधी ही साईड ही साईड खाली करायला. खाली वरती ना.
हा, आणि ती तिथे ठेवलं
तुझी ही साईड खाली खाली होती ना.
हे तुझ्या
इकडं कोण झोपलंय रे?
मामा झोपले.
बाई.
आई म्हणली असं वर वर घेत जा बघा.
तिकडं कोण झोपले?
पट्टी मारली ना तरी बरोबर बसतो.
पट्टी त्याचीच आहे. आता हे ना, हे मटेरियल वर गेलं पाहिजे सगळं तवा.
दाखव ग मेहंदी. दोन लेकी माझ्या.
मग कोण होतं? नातू होता म्हणला कुठे गेली काय ना आजी. मग त्या लावायचं होतं सांगितलं. म्हणलं आजीला सांग गोट्यावरती आलती सांगाय दोन मामांची.
हा दीदी बघ, दीदी दीदी हाय कर ग.
संध्याकाळची.
तू काढली काय मेहंदी?
नाही ना, मला लय कंटाळा येतो मेहंदीचा.
काढून घे की मग. मी लगेच धुणार आहे पण.
बाई मेहंदी ती राजा त्याला तरी अकोला काढायला लावली.
मग इकडे हे आमची भाऊजाई कंपनी एकच आहे बाई, दुसरी कुठं कोण झाली?
दुसरी गेली झोपायला आता.
काय बाई.
आमचा नवरा म्हणला तू झोप लवकर, तू सकाळी लवकर उठायचं नाही. म्हणलं पाडा झोपी आता.
तुम्हाला पोळ्या करायच्या तर तुम्हाला पोळ्या करायला बोलावलंय.
नाही, पुऱ्या पुऱ्या करायला मी बाया सांगितल्या
कोणी ही म्हणलं कुठं
मी मी
त्यांच्या.
बायांना परत म्हणलं जाऊ दे म्हणलं.
मी सांगते की इथं पोळ्या पुरणाच्या.
कुठं पुऱ्या करायला? मग आम्ही आम्ही पाच आम्ही साडेचारचाच गजर लावलाय झोपायला.
हा का?
हा,
मग लवकर या पुरण वाटायला.
गरम पाणी गरम.
<laughs> माझ्यावरच्या तुम्ही या, मला सांगितलं मी नाही उठणार.
पोळ्याला जी सुगरण आहे त्याला बसवायचं.
मला पुरण बिरण चांगलं येतं करा.
सुषमा वहिनी, अजून अजून चार आत्या.
हा, एक एक नंबर.
आता वाजले साडेबारा. आजच्या ब्लॉगची सांगता करून घ्यायची. उद्याचा ब्लॉग नक्कीच चालू करणार, तो बघा. अजून काय काय तिथे सांग.
मोठा बॉल कुठं गेला?
लग्न नाही बाई, वास्तू शांती बसलोय मेंद्या काढून.
नाही.
कुठे गेला ना?
अ चमन गोटे बोला.
अगं बोल ना.
ए
ब्लॉक साठी
हा, गुलाबमध्ये ये इकडं.
टकल्या बोल. हा
ए अ, प्रेम प्रेम कर, राधा कर.
हा, प्रेम हाय कर. ए ए हाय कर ना. बाय कर, बाय आता, bye. Okay bye, good night म्हणा.
Bye bye, good night, good night.
Like करा, सबस्क्राईब करा
Like करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा,
आणि बघू नका कोणी.
हा,
कमेंट
कमेंट पण करा.
कमेंट पण करा.
तिने तू काय सांगते?
काय सांगू आता, ह्या पोरीने एवढं सांगितलं, मी काय सांगणार आहे?
काय नको सांगू.
Like,
काही ग.
हो, त्याला दाखव ह्याला.
चलो बाय, गुड नाईट.
Bye, good night.